हो वाशिम भाई, या पुढे, इकडे.
हो, पाठीमागे सरकार सगळेजण.
हो वाशिम भाई, इकडे, पुढे पुढे पुढे.
सिलवंत आला का? सिलवंत सिलवंत सिलवंत
लावला चला मागे
सगळं शूटिंग तेवढं केलंय ना. अठ्ठ्याण्णव पाच हजार सदुसष्ट सदुसष्ट अठ्ठ्याण्णव पाच हजार सदुसष्ट सदुसष्ट.
चला मागे सरका जरा, मागे सरका.
ए मोबाईल आहे का तुझ्याकडे? सदुसष्ट सदुसष्ट. मध्ये ईव्हीएम पेट्या, ईव्हीएम मशीन ढाब्यावर सापडलं म्हणली.
हेच का तुम्हाला लावा
कुठं? हा, मला आहे की फोन आहे.
मग ही कुणी लावायचं म्हणतो?
नाही नाही नाही, कलेक्टर साहेबाला कॉन्टॅक्ट करा. कलेक्टर
हो का बसा ना.
हा, गावले ते स्वराज हॉटेल गावले.
मागे सरका, मागे सरका,
अरे हे काय कालवा मोबाईल मध्ये बस.
मागे सरका चला.
दोघ जण पळून गेली ती बरं का ह्यातली.
कोण पळून गेले? ए बाबू, हॅलो,
हो जरा मागे तर का हो.
ये एक मिनट, एक मिनट, मैं आपसे बात करता हूँ. ए कलेक्टर साहब का फोन है, रुको. हॅलो हॅलो
चला ए हात लावू नका त्यांना. ए हात ए हात लावू नका. पलीकडे पलीकडे. ए काढ मागवा, हात लाव, हात लावू नका.
हॅलो,
काढा कोणतरी बस.
ही नाशिक आहे, शिकलेले.
नाशिक लिहिले.
लय मोठा विषय गावला आता.
काय झालं?
ते फोन दे माझा.
विषय गावला ना,
मोठा विषय गावला
जमीर भाई.
या पेट्यावरून आता लक्षात येतंय या पद्धतीनं प्रशासनाचा कारभार चाललेला आहे. या पेट्या म्हणजे रिझर्व्ह बँकेच्या नोटा छापण्याच्या करता जे काय म्हणते त्याला मशीन असतं, ते मशीनच पळवून नेल्यासारखं आहे. आणि हा इतकी गंभीर बाब आहे. आणि आता हे पेट्या या ठिकाणी सापडलेल्या आहेत सगळ्या महाराष्ट्रामध्ये. या ठिकाणी सगळ्या महाराष्ट्राने लक्षात घ्यायची गोष्ट आहे की ह्या पेट्या इतक्या सुरक्षित ठेवायच्या असतात की ह्या पेट्यांच्या व्यतिरिक्त एवढं सुरक्षित दुसरं काहीच नाहीये, दुसरं काहीच नाहीये. रिझर्व्ह बँकेचा नोटा छापायचा साचा पळवल्यासारखा हे पेट्या म्हणजे. या पद्धतीनं जर हे आणि माझ्या जिल्हा परिषद गटाच्याच आहेत, कुरुल जिल्हा परिषद गटाच्या. आणि हा त्या गाडीचा ड्रायव्हर कुठे आहे? त्याची गाडी लावली ती. आणि हा इथं अधिकारी ज्याच्या ताब्यात होत्या हा अधिकारी.
इथं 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 होय, याला घ्या समोर.
अहो मी ही राखीव जे पेट्या होत्या सर,
दुसरा पळून गेला.
अरे काय काय असं ना पेट्यामध्ये थोडं समजताय का?
ऐका की माझी चूक झाली मान्य आहे मला, माझ्याकडून
पेट्या
दुसरा पळून गेला.
चुकीनं झालं, चुकीनं चुकीनं झालं दादा माझ्याकडून.
पेट्या म्हणजे काय? अरे पेट्या अरे
त्या बिलागत कसं काय आल्या संध्याकाळी?
माझ्यासोबत माझ्या माझ्यासोबत एक सर होते, ऐका.
कशात आयडीच घ्यायचे?
हो सर, सर शांत या, बोर्ड दाबा त्याचा.
सागर सागर लाईव्ह पेट्या सापडल्या मोहोळमध्ये.
हो, लाईव्ह चालू आहे, दोन मिनिट थांबा.
साहेब आहेत आणि ह्या जिल्हा परिषद निवडणुकांच्या कुरुल जिल्हा परिषद गटाच्या पेट्या हॉटेल ढाब्यावर आहे, ढाब्यावर. हॉटेल बघा, हॉटेल दाखवा, स्वराज ढाबा मोहोळ,
स्वराज
स्वराज हॉटेल ढाब्यावर पेट्या बघा, हे कशा पद्धतीने चाललाय कारभार.
सगळे दाखवा.
उद्या सोलापूर जिल्ह्यामध्ये
काय झालं राव, काय केलं?
दादा पेट्या तरी इष्टी देते त्या. मी पाटकुल
नाही नाही, नाही नाही, राखीवच्या
नाही नाही, माहिती बोललो ना. राखीव पेट्या कुठल्या? इलेक्शन झाल्यावर कुठल्या पेट्या आहेत त्या?
अहो, राखीव
राखीव इलेक्शन झाल्यावर पेट्या कुठल्या येते त्या?
विसरल्या त्या.
नाही नाही नाही, कुठल्या गाडीत राहते? इष्टी आहे का महामंडळाची? इष्टी नाही दादा, दादा महामंडळाची इष्टी नाही, साधी एक मोठी.
ए विठ्ठल कुठं आहे? विठ्ठल कुठं आहे? बाकी लोक सिलवंत कुठं आहे? सिलवंत कुठं आहे?
लाईव्ह का करा ना तुम्ही, तुम्हीच करा की
ए लाईव्ह कोण करताय का? हा एक मिनिट जरा थांबा जरा, एक मिनिट. ए लाईव्ह करा, लाईव्ह सगळे लाईव्ह करा, लाईव्ह करा.
सगळे.
हॅलो, बोला बरे.
पोलीस कुठे आहेत? हो साहेब इकडे या.
हो, एक मिनिट. कुरुल गटाच्या पेट्या सापडली त्या स्वॅप करताना.
जरा जागा द्या का रे, जरा जागा द्या.
हो, तुम्ही मागं सरका ना थोडं.
कुरुल गटाच्या पेट्या सापडली कुरुल हॉटेलवर, हे स्वराज हॉटेलला.
दादा तुम्ही
एक मिनिट. हे आता मोहोळचे
हा, एक मिनिट, एक मिनिट.
फोन केला का?
आम्ही धरले
होय, विनू काकाला
धरले आम्ही आम्ही लावले फोन तुम्ही.
हे लाईव्ह करा दुसरा मोबाईल. मला आता फोन लावायचं म्हणजे माझा फोन लागेल. इथे कुठे आपली टीम कुठे आहे?
हॅलो,
माझ गेले.
कुणी परवानगी दिली याला? मी काय सांगितलं होतं? निवडणूक संपल्याशिवाय जायचं नाही.
माग
काय सांगितलं होतं मी?
पाच वाजता विषय केला आज पाच वाजता या अहो, गाडी घेऊन या म्हणलं होतं राव तुम्हाला.
नाही ना जायचं. काल पण सांगितलं होतं, नाही ना सांगितलं होतं मी, सांगितलं होतं मी जायचं नाही. मला माहित असतं काय ना काय असल्या गोष्टी असतात,
तुम्ही राव गाडी घेऊन आला असता एवढं काय झालं माहिती आहे?
होय दादा, ह्याच्यावर नाशिक कसं काय लिहिलं?
मला माहित असतं ना, काय ना काहीतरी असत.
दोन मिनिट, दोन मिनिट.
आला राव, त्यामुळे झालं एवढं सगळं माहिती आहे. तुम्ही पान टपरी राव बंद करता येत नाही म्हणला आणि मला
कोण आहे? या पुढं घ्या ते, घ्या पुढं, चला या तुम्ही.
माझा
बोलवून घेतलं.
तुम्ही यांच्यावर आहे.
काय रोल आहे
हेच ना, हेच ना, हेच आहे ना, हेच आहे ना.
हे कोण आहे?
ऐका की, विषय सांगू का मी?
त्यांची गाडी मला काय
या इकडे पुढे या, पुढे या, पुढे या हो तुम्ही, बाकीच बोल ना, पुढे
विषय सांगू का दादा?
पुढे उभं इथं उभं.
या, पुढं पुढं
विषय सांगू का मी एक मिनिट?
हा काय?
आपली गाडी इलेक्शन ड्युटीला होती एर्टिगा एम एस तेरा बी एस एकोणसाठ एकोणतीस, अजून पण बोर्ड आहे त्याला.
हा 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 हा
समोर समोर जा, इथं समोर जाऊन बोल.
मग ही
लाईव्ह घेऊन यायचं
ही गाडी इलेक्शन ड्युटीला होती, मग यांचे अधिकारी वगैरे.
कर ना तू. हा प्रोफेशनल आहे का?
हा केली ड्रायव्हरचा का?
हा
ही काय इथं आबाई माझ्याजवळ आहेत, आबाई गावाने गाडी होती त्यांची.
एक मिनिट. हे हे लाईव्ह चालू आहे ना?
ही स्वराज स्वराज आहे सर, स्वराज.
या कुरुल गटाच्या पेट्या हॉटेल स्वराज मध्ये.
हो हो, या लवकर.
स्वराज हॉटेल दाखव रे, स्वराज हॉटेल दाखव ना.
उमेश दादा आहेत आणि अं, दुसरे बाकीचे कार्यकर्ते आहेत त्यांचे. हा गाडी आपली म्हणजे माझी क्रेटा आणली होती मी, त्यांनी म्हणले पान त्यांना त्यांना पान शॉप बंद करता येत नाही म्हणले.
या कुरुल जिल्हा परिषद गटाच्या पेट्या आहेत. तुला सापडत दिला का? ठेव खाली फोन.
सॉरी सर, सॉरी.
मोबाईल गेला, मोबाईल जप्त कर.
नाही नाही येत नाही, मोबाईल करत नाही.
मोबाईल घे काढून.
दादा मग बस.
ह्याचाही मोबाईल घे काढून.
दे
घे काढून मोबाईल.
दादा, माझा काय विषय, मी कुणाला
ए
मोबाईल घे.
फोन करा?
मोबाईल तर सोडा.
अहो भैया,
ए
मोबाईल सोडत काय?
अहो पण असं करायला लागला
ए मोबाईल दे शाने,
गरीब माणूस आहे, साधा माणूस आहे मी,
दादाश्री, मी काय केलंय?
मोबाईल दे, मोबाईल
साधा माणूस आहे राव.
अरे मोबाईल दे थोडं दोन मिनिट.
घे. हा, घे मोबाईल.
आमच्या वैभव मामाला फोन तर लाव, वैभव पाटला.
गाडी चावी घे काढून.
पेट.
एक मिनिट, कोण कोण आहे बघा बरं ते. ते कोण आहे?
काय नाही, टपरीवाले ते.
ते पळतंय ते.
नाही नाही, पोलीस आले ते.
कोण आहे? ही टाका, ही टाका, लाईव्ह टाका. पळायला लागले ते.
पोलीस आले.
मग त्यांनी कॉल करतोय बघा, कोण आपला माणूस आहे, कोण आहे काय माहित.
हा, तुम्हीच केलं का?
घ्या तुम्ही लाईव्ह घ्या.
हा, कुठे आहे रे?
पंचनामा जागेवर पंचनामा.
हे कसं काय रे असं तुम्ही असं मनानच जाता इथं? आता ते आपल्या कुरुल गटातल्या पेट्या पळून बाहेर सापडल्या. मी इथं स्वराज हॉटेल समोर आहे.
घ्या सर, फोन करू.
हॅलो,
हो.
तुम्ही साईडला जा. जरा बाजूला.
नाशिक या, नाशिक या, नाशिक या.
पेट्या बघा, पेट्या इकडे लाईव्ह करा ना.
राखी
इलेक्शनच्या पेट्या, ते बी कुरुल गटाच्या
त्या पण हॉटेलवर.
रा- राखी वय दादा, ह्यात एक सुद्धा मतदान
हॉटेलवर.
ए अरे शांत बस तू.
तुला लगा तू चापटाच खाशील. हॅलो हॅलो, अहो असं आहे काय? बर, हा, बर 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 बर, द्या द्या.
मी नाही पळून जात, खरंच पळून जात नाही मी. अहो खरंच मी पळून जात
एकदम छान झालंय, चांगलं झालंय. पैशाचा वापर फार झाला
नाही, मी जातो, इथंच थांबणार आहे, मी कुठेच जात नाही.
समोर समोर. आता तुमचा आशीर्वाद.
घेऊन आलो जरा चार.